गाईज,
नमस्कार.
नमस्कार. तर आज मी महालक्ष्मीला चालली आहे. आज संडे आहे आणि I'm wearing this pink kurti.
आज सुट्टी होती आणि रूमवर बसून कंटाळा येतो म्हणून मी मंदिरात जायचं ठरवलं. आज मंदिरामध्ये जरा जास्तच गर्दी होती. देवीचं दर्शन घेतलं आणि मी मंदिराच्या परिसरात येऊन बसले होते. तेव्हा तिथे काकू येऊन बसल्या आणि अगदी थोडाच वेळ आम्ही बोललो असेल, पण जाताना त्या असं म्हणल्या की तुझ्याशी बोलून छान वाटलं, आजकाल असं कोणी बोलत नाही. त्या सोलापूरमधून दर्शन घ्यायला आल्या होत्या. त्यानंतर मला अजून एक फॅमिली भेटली. ते फलटणवरून देवीचं दर्शन घ्यायला आले होते. एकटं बाहेर यायची एक वेगळीच गंमत असते. अनोळखी माणसांची ओळख होते आणि जर त्या अनोळखी व्यक्ती चांगल्या असतील तर एक गोड आठवण पण देऊन जाते. आणि आज तसंच काही माझ्यासोबतही झालं. मी सभामंडपात बसले असताना मला एक आजोबा दिसले आणि त्यांनी त्यांची फक्त दहा मिनिटे माझ्याकडे मागितली आणि त्यांनी त्या फक्त दहा मिनिटात माझं एवढं सुंदर चित्र मला काढून दिलं. आणि त्या आजोबांचं सध्याचं वय ऐंशी आहे, तरी पण ते त्यांची कला अजून जपत आहेत. मी त्यांना त्याचा मोबदला विचारला तर तुमची जेवढी इच्छा तेवढे द्या असं म्हणाले. आणि नंतर त्यांनी त्यांच्या पर्समधून मला एक चॉकलेट पण काढून दिलं. खरंच ते आजोबा खूप चांगले होते. माझं काढलेलं चित्र बघून अजून एका मुलाने त्याचं चित्र काढून घेतलं. ते आजोबा मंदिराच्या परिसरात बसलेले असतात. जर तुम्हाला पण तुमचं चित्र काढून घ्यायचं असेल तर मला कमेंट करा, मी त्यांचा पत्ता आणि नंबर देईन. आणि असे नवीन अनुभव आपल्या आयुष्यामध्ये काही वेगळे क्षण तयार करून जातात.
सो गाईज, झूममध्ये आले मी आता
आली, फायनली आली.
आणि मला तिथे आजोबा भेटले होते, त्यांनी माझं एवढं सुंदर ड्रॉइंग काढलं आहे.
हे दीदीचं ड्रॉइंग मला खूप आवडलं, छान दिसतं. तुम्ही पण बघा.
आवडला मला पण.
तुम्हाला पण कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
हो, नक्की सांगा. Bye. So that's it for today guys. I hope you liked it. Please make sure to give a thumbs up. Okay, bye. See you in the next one.